मैत्रिणींनो, तर मला एका ताईने विचारले होते की Watch Time कसा वाढवला आणि कसा वाढवला पाहिजे, तर त्या ताईसाठी व्हिडिओ. आणि ज्यांचे नवीन YouTube चॅनल असतील तर त्यांना पण खूप महत्त्वाची अशी माहिती मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर Watch Time कसा वाढवला हे आपल्याही हातात नसतं, आपल्या हातात फक्त हे आहे की व्हिडिओ अपलोड करायचे आणि चांगला कंटेंट ठेवायचा. म्हणजे आता कसं झालं आहे, लोक व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ ऑन करतात आपला आणि एक मिनटाचा बघतात आणि सोडून देतात, कारण त्यांना चांगला कंटेंट पाहिजे असतो. आणि जर तुमच्या व्हिडिओ जर काही महत्त्वाचं असेल, चांगला असेल काहीतरी घेण्यासारखं, तर ते पुढे बघू शकतात, नाहीतर ते एका मिनटाच्या आतमध्ये पण सोडून देतात व्हिडिओ बघायचं. त्यामुळे प्र प्रथम तुम्ही चांगला कंटेंट निवडा आणि पब्लिकला एंगेज कसं ठेवायचं हे बघा, म्हणजे तुमचा जास्त व्हिडिओ पब्लिकपर्यंत पोहोचेल आणि जास्त त्याला लोक बघतील आणि तुमचा Watch Time वाढायला मदत होईल. आणि रोज किती व्हिडिओ अपलोड करायचे, तर रोज तुम्ही दोन व्हिडिओ लॉंग व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकता, पण एवढं कष्ट पण घेऊ नका, तुम्ही एक व्हिडिओ व्यवस्थित बनवा, दोन पण बनवायची काही आवश्यकता नाही, एक बनवा पण तो व्यवस्थितच बनवा. आणि शॉर्ट व्हिडिओ आपण दिवसाला दोन तीन टाकू शकतो एका दिवसामध्ये, पण तसं काहीच नाही, आप आपल्या याच्यावर आहे, पण दोन तीन व्हिडिओ तुम्ही टाकू शकता. पण शॉर्ट व्हिडिओनी Watch Time वाढत नाही, पण लॉंग व्हिडिओ तुम्ही दिवसाला एकच टाका, पण एकदम व्यवस्थित टाका, म्हणजे Watch Time तुमचा वाढायला मदत होईल. आणि चांगलाच टाकल्यावर नक्कीच लोक बघतील आणि Watch Time वाढेल. आणि मी कसं वाढवलं तर सांगते, मला तर पहिले पहिले व्ह्यू येत नव्हते, कमी व्ह्यू होते. आणि त्यानंतर मग मी पण अशी तुमच्यासारखीच नाराज व्हायची, पण काय होतं आणि सुरुवातीला जास्त व्ह्यूची पण अपेक्षा ठेवायची नसते, जेवढे व्ह्यू येतील तेवढे येतील. आणि जास्त अपेक्षा ठेवली तर तुम्ही तिथेच नाराज हो होणार होणार आणि मग व्हिडिओ टाकायला मग आपलं मन लागत नाही. त्यामुळे तिथे नाराज न होता तुम्ही व्हिडिओ तुमचं तुम्ही काम करत जा, व्ह्यू आपोआप येतील. आणि मला पण प्र पहिले असंच झालं, पाच सहा महिने असेच झाले, पण मी तेव्हा रोज व्हिडिओ अपलोड करत नव्हते. पण जेव्हा मला समजलं एका वर्षाच्या आतमध्ये आपल्याला चॅनल मॉनिटाईज करायला पाहिजे, कारण एक वर्ष जर होऊन गेलं तर मग मॉनिटाईजला खूप प्रॉब्लेम येतात. म्हणजे Watch Time आपला एक वर्ष जर होऊन गेलं तर एक एक दिवसाचा मायनस होत जातो, त्यामुळे खूप जास्त प्रॉब्लेम येतात. त्यामुळे मग सहा महिने होऊन गेल्यावर मग मी विचार केला की आता जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि माझा अजून एक चॅनल होता, म्हणजे आहे तो, पण मी त्याच्यावर जास्त काही काम करत नाही, रेसिपी टाकायची शॉर्टमध्ये, आणि त्याच्यावर जास्त काही काम करत नव्हते मी.
पहिले करायची, पण नंतर जेव्हा इकडे सहा महिने झाले ह्या चॅनलला, मग तेव्हा मी तो चॅनल सध्या तरी आता सोडून दिल्यातच जमा आहे, कारण मी ज्या तिकडे व्हिडिओज टाकत नाही. आणि मग इकडे व्हिडिओ रोज टाकत गेल्यावर मग Watch Time माझा हळूहळू वाढायला लागला आणि आपल्याला समजत पण नाही की आपला कुठला व्हिडिओ व्हायरलला जाणार आहे, आपल्याला कळतसुद्धा नाही. तुम्ही करून बघा, रोज तुम्ही व्हिडिओ अपलोड करा आणि एखादा जरी व्हिडिओ तुमचा व्हायरलला गेला तर सगळ्या गोष्टी तुमच्या होऊन जातात. तुमचा वॉच टाईमसुद्धा कंप्लीट होतो आणि एक हजार सबस्क्राईबसुद्धा कंप्लीट होतात. आणि माझ्या बाबतीत पण तसंच झालं. माझा Watch Time एक एक दीड हजार असेल, पण सा जवळजवळ सात आठ महिने माझा Watch Time एक दीड हजारच होता. त्यानंतर माझा एक व्हिडिओ खूप व्हायरल गेला आणि मला त्या व्हिडिओचाच Watch Time खूप जास्त मिळाला आणि सबस्क्राईब पण त्यानंतर मग मिळाले. त्यामुळे माझा मग नऊ महिन्यामध्येच चॅनल मॉनिटाईज झाला. आणि तेव्हा पण म्हणजे एक म्हणतात ना आश्चर्य, म्हणजे मला <clears throat> वाटलंसुद्धा नव्हतं की होऊ शकतं हे, पण आपण प्रयत्न जर केले तर नक्कीच होतं, हे सुद्धा मला अनुभव मिळाला मला. तर हे सांगायचं आहे की तुम्हीसुद्धा निराश न होता तुम्ही प्रयत्न करा. फक्त प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे आणि तुम्ही प्रयत्न करत राहा, नक्कीच तुमचा Watch Time वाढेल. आणि दुसरं एक की Watch Time वाढवणं सोपं आहे का डॉलर वाढवणे सोपे आहे? तर मी तर सांगेन Watch Time वाढवणं सोपं आहे, पण डॉलर वाढवणं खूप अवघड आहे. आणि हे सुरुवातीला मी पाहिलं नव्हतं. जेव्हा चॅनल ओपन केला तेव्हा मला वाटलं की एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार Watch Time पूर्ण झाल्यावरती आपला चॅनल मॉनिटाईज होणार आणि त्यानंतर पेमेंट वगैरे येतं, पण तसं काहीच नाही. पण एक आपल्याला शंभर डॉलर पूर्ण करायचे असतात तेव्हा कुठं पेमेंट येतं आणि शंभर डॉलर पूर्ण करायला खूप जास्त कष्ट आहेत हे आत्ता तरी मला वाटतंय. एक डॉलर बनायलाच खूप मेहनत लागते आणि त्यामुळे सांगायचं आहे की डॉलर बनायला खूप जास्त मेहनत लागते, पण Watch Time करायला काहीसुद्धा मेहनत लागत नाही. Watch Time करणं हे आपल्या हातात आहे. व्हिडिओ अपलोड करून आपण Watch Time वाढवू शकतो, पण डॉलरचं खूप वेगळा भाग आहे, खूपच म्हणजे वेगळंच आहे ते. त्यामुळे खूप जास्त मेहनत घ्यावी लागती. जेव्हा जरी आपला चॅनल मॉनिटाईज झाला तरी खूप जास्त मेहनत त्याच्या मागे आहे डॉलर बनवण्यासाठी. जेव्हा दहा डॉलर बनतात तेव्हा आपल्याला ॲडसेन्स पिन येतो, पण त्यानंतर पुढचे नव्वद डॉलर बनवा बनवायचे असतात, म्हणजे एकूण एक हजार सॉरी शंभर डॉलर आपल्याला बनवायचे तेव्हा कुठे ते पेमेंट मिळतं. आणि सुरुवातीला जेव्हा आपण चॅनल ओपन करतो तेव्हा ह्या गोष्टी कधीच तुम्ही विचारात घेऊ नका, लक्षात घेऊ नका, म्हणजे इकडे लक्षच देऊ नका. तुमचं धैर्य फक्त आहे एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार Watch Time हा तुम्ही पहिला कंप्लीट करा हा टप्पा.
त्यानंतर पुढचा टप्पा आहे डॉलरचा. त्यामुळे तो जर लोड अगोदर घेतला तर तुम्ही काहीसुद्धा करू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला जे करायचं आहे ते पहिलं वॉच टाईमकडे लक्ष द्या. आणि watch time कसा वाढवायचा तर फक्त व्हिडिओ अपलोड करणे हेच त्याच्यामागे उद्देश आहे, म्हणजे हाच पर्याय आहे, दुसरं काहीसुद्धा नाही. आणि जितका तुम्ही व्हिडिओला चांगला कंटेंट द्याल, जेवढा चॅनलवर तुमच्या चांगले कंटेंटचे व्हिडिओ असतील तेवढा तुमच्या चॅनलचा रीच वाढेल आणि पब्लिक जास्त येईल आणि त्यामुळे तुमचा watch time लवकर कंप्लीट होईल. आता कसं झालं आहे, लोक टू एक्सने व्हिडिओ पळून बघतात, त्यामुळे watch time वाढवणं खूप अशक्य गोष्ट वाटू लागली आहे. पण न टेन्शन न घेता तुम्ही तुमचं काम करा आणि शेवटी परमेश्वराच्या हातात असतं कधी द्यायचं किती द्यायचं सगळ्या गोष्टी. त्यामुळे तुम्ही त्याकडे लक्ष लक्ष देऊ नका, लोड घेऊ नका. तुम्हाला फक्त लोड घ्यायचा आहे तो व्हिडिओ अपलोड करायचा, बाकी काहीसुद्धा नाही. आणि मी तुम्हाला परत एकदा सांगते, मी डॉलरचा पुढचा काहीच विचार केला नव्हता, कारण मी तो लोड काहीसुद्धा घेतला नव्हता. मी फक्त मला एवढंच माहिती होतं एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार वॉच टाईम. मी त्याच्या पुढचा काहीच अभ्यास केला नव्हता, म्हणजे मला काहीसुद्धा माहिती नव्हतं आणि म्हणजे मी पाहिलंसुद्धा नव्हतं, एवढं खोलवरती विचार केला नव्हता. पण चॅनल ओपन केला, व्हिडिओ वगैरे टाकत गेले, watch time हळूहळू वाढत गेला. सुरुवातीला तर कमीच वाढतो आणि व्ह्यूसुद्धा खूप जास्त नसतात, खूप कमीच असतात आपल्याला. पण जसं आपण व्हिडिओ टाकू तसं ते व्ह्यू पण वाढायला सुरुवात होते आणि सबस्क्राईब पण वाढायला मदत होते. आणि एकदा सबस्क्राईब जास्त वाढले आपल्या चॅनलवरती, म्हणजे पाचशे सहाशेच्या जर वरती गेले तेवढी लोकं आपले व्हिडिओ बघत असतात आणि मग watch time वाढायला <coughs> मदत होते. त्यामुळे सांगायचं आहे की घाबरून जाऊ नका आणि टेन्शन तर मुळात घेऊच नका, जे होईल ते होईल आणि होतं आपोआप सगळ्या गोष्टी. फक्त तुम्ही तुमचं काम करा, चांगले व्हिडिओ अपलोड करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, जर तुमचा व्हिडिओ तीन मिनिटाच्या वरती असेल तरच त्याचा watch time पकडला जातो. जर तुमचा व्हिडिओ तीन मिनिटाच्या आतमध्ये असेल, दोन मिनिटाचा किंवा अडीच मिनिटाचा, तर त्याचा watch time हा काउंट होत नाही. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बनवताना तीन मिनिटाच्या वरती व्हिडिओ बनवायचा आहे तरच त्याचा watch time हा गृहीत धरला जातो. आणि जेवढा तुम्हाला लॉंग व्हिडिओ बनवता येईल तेवढे बनवा. म्हणजे जरी लोकांनी टू एक्सने पळवलं तरी तुमचा तो जरी पंधरा मिनिटाचा जर व्हिडिओ असेल आणि टू एक्सने जरी पळवलं तरी तो थोडाफार प्रमाणात तुम्हाला त्याचा watch time मिळेल. त्यामुळे व्हिडिओ जेवढा तुम्हाला लॉंग करता येईल तेवढा लॉंग बनवण्याचा प्रयत्न करा. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.